विष्णू पिंगळे अठराशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे पंधरा हे एक भारतीय क्रांतिकारक होते, ज्यांनी भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांचे मुख्य योगदान गदर पार्टीशी संबंधित आहे. गदर पार्टीतील सहभाग. गदर पार्टीची स्थापना. अमेरिकेत असताना पिंगळे यांनी लाला हरदयाळ, पांडुरंग सदाशिव खानखोजे आणि सोहन सिंग भकना यांच्यासोबत गदर पार्टीची स्थापना केली. या संघटनेचा उद्देश परदेशातील भारतीयांना एकत्र करून ब्रिटिश राजवटीविरुद्ध सशस्त्र क्रांती घडवून आणणे हा होता. भारतात परतावा. एकोणीसशे चौदामध्ये पहिल्या महायुद्धानंतर गदर पार्टीने भारतात सशस्त्र क्रांती करण्याची योजना आखली. या योजनेनुसार विष्णू पिंगळे भारतात परत आले. त्यांनी सैन्यातील भारतीय जवानांना ब्रिटिश राजवटीविरुद्ध उठाव करण्यास प्रवृत्त करण्याचे काम केले. सशस्त्र उठावाची योजना. एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंधराचा कट. पिंगळे यांनी रास बिहारी बोस यांच्या मदतीने एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंधरा रोजी पंजाब आणि उत्तर भारतातील अनेक छावण्यांमध्ये एकाच वेळी सशस्त्र उठाव करण्याची योजना आखली. या योजनेत भारतीय सैन्यातील अनेक तुकड्या सामील झाल्या होत्या. कट उधळला. दुर्दैवाने या कटाची माहिती एका फितुरामुळे ब्रिटिश अधिकाऱ्यांना मिळाली. त्यामुळे ब्रिटिश सरकारने तात्काळ कारवाई करून अनेक क्रांतिकारकांना अटक केली, ज्यामुळे ही योजना अपयशी ठरली. शेवटचे दिवस आणि हौतात्म्य. अटक आणि फाशी. कट उधळल्यानंतर पिंगळे यांनाही अटक करण्यात आली. त्यांच्यावर लाहोर कट खटला चालवला गेला. सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंधरा रोजी त्यांना फाशी देण्यात आली. विष्णू पिंगळे यांनी आपले जीवन देशाच्या स्वातंत्र्यासाठी समर्पित केले. त्यांचे कार्य आणि हौतात्म्य आजही अनेक तरुणांना प्रेरणा देते. त्यांचे नाव भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील महान क्रांतिकारकांमध्ये घेतले जाते.